हाय यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं संस्कार रोडे या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण रेसिपी बनवूया. तुम्हाला आवडते का नाही ते कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला आपण रेसिपीला सुरू करूया जास्त वेळ न घेता. आता ताई दादांनो रेसिपीला माझ्या सपोर्ट करा. तर तुम्हाला दाखवते आज आपल्याला खिचडी बनवायची, जी शाळेमध्ये मुलांच्या मिळते का तशी खिचडी तांदळापासून. तुम्ही म्हणत असाल की साबुदाण्याची खिचडी, पण साबुदाण्याची खिचडी नाही, ही तांदळाची खिचडी आहे. साध्या तांदळापासून बनवली जाते, जी शाळेत बनवली जाते का मुलांना तशी. त्यासाठी आपण लसण घेतला, अद्रक घेतली, हिरवी मिरची घेतली, इथे थोडं खडा मसाल्याचं दगडी फुलं आणि कस्तुरी मेथी घेतली, आणि इथं टोमॅटो आणि जिरे मोहरी मिक्स घेतली, एवढे शेंगदाणे घेतले. जास्त काय सामान लागत नाही, आपण बनवून सुरू करूया. तर आता आपण मध्ये तेल टाकलं आहे, तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊ. जिरे मोहरी कळली, त्यामध्ये आपण लसण टाकू. लसणामध्ये अद्रक टाकून घेऊ. अद्रक टाकून घेऊ. अद्रक टाकली, त्याच्यामध्ये थोडंसं खडा मसाल्यातलं घेऊ टाकू. एवढी मिरची टाकून घेऊ. लवंग आहे, थोडंसं लवंग टाकू. त्याला पूर्ण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्याच्या नंतर टोमॅटो टाकून घेऊ. इथं कच्चे शेंगदाणे घेतले तर हे पण टाकून देऊ. हे पण ह्याच्यामध्ये चांगले लागते तर भाजून जाते, तर त्यामुळे तेलाचं टाकून घ्यायचं. गरम मसाला टाकू. हे एव्हरेस्टचा गरम मसाला आहे, छोटी हे मसाला आहे, हे टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. हे धना पावडर आहे, धना पावडर केलेलं, तर ते धना पावडर पण आपण ह्याच्यात टाकून घेऊ. पूर्ण भाजून झाले, ह्याला मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण काय करू, हे बघा असे तांदूळ मस्त धुवून घेतले तर चांगले तांदूळ आहेत, पण हे राशनचे तांदूळ आहेत. तर शाळेमध्ये पण राशनचे तांदूळ असते, त्यामुळं शाळेतल्यासारखंच खिचडी होणार आहे ना. हे राशनचे तांदूळ 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले, आपण ह्या कुकरमध्ये टाकून घेऊ. मी इथे जास्त मी अर्धा किलो तांदूळ घेतलेत. माझ्या घरामध्ये 4 माणसं आहेत, 4 माणसासाठी अर्धा किलोची खिचडी आम्हाला लागते. हळद टाकून घेऊ, थोडीशी हळद, जास्त नाही. आता इथे एक चमचा, मोठा चमचा भरून मीठ टाकते, तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकतात बघा. त्याला आता पूर्ण मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेतलंय ना, तर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे. तर पाणी कसं टाकायचं तुम्ही बघा. मी पाणी इकडं एक पातेल्यात ठेवलं आहे आणि हे पाणी पूर्ण गरम आहे. आता हे गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये वतून घेऊ. आता हे बघा असं पूर्ण तांदूळ भाजून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी वतायचं. मध्ये आपण हिरव्या मुगाची डाळ टाकू. एक वाटी ह्याच्या कमी आहे तर ही डाळ टाकू. ही आमच्या घरची डाळ असल्यामुळे मी हिला धुणार नाही, काही नाही, असं टाकून घेऊ. ही डाळ पण मिक्स करून घेऊ. आता चांगली हिला मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण हे बाजूचं गरम पाणी ठेवलेलं ते ह्याच्यामध्ये टाकूया. टाकून लगेच बंद करा.
आता आपण ह्याला कंप्लीट 5 ते 6 मिनिटासाठी आपण ह्याला झाकून ठेवू. मध्ये आता कुकरला पॅक केलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 शिट्ट्या काढून घेऊ. तिसऱ्या शिट्टीमध्ये लगेच शिजून जाती. तर 2 शिट्ट्या पूर्ण काढूया. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून 2 शिट्ट्या, तिसरी शिट्टी होऊ द्यायची नाही. आता कुकर आपलं थंड झालं आहे थोडंसं. आता आपण ह्याला खोलूया. आता खोलून बघू शकता. बघा अशी सुंदर मस्त खिचडी झाली. आता ह्याला आपण ताटात काढून घेऊ. आता ह्याला आपण ताटात काढून घेऊ. बघा मस्त अशी शिजली आहे. तर ही ताटात काढून घेऊया. बघू शकतात किती सुंदर अशी खिचडी झाली आहे. आता आपण ह्याला अशी ताटामध्ये मस्त पसरून घेऊ. थंड. संस्कारला खूप भूक लागलेली असल्यामुळं संस्कार दम काढत नाही. आता बघू शकता तुम्ही एकदम सुंदर अशी चवीला छान खिचडी झाली. संस्कार कशी झाली खिचडी?
एकदम छान.
बघा संस्कारला आवडली खिचडी, एकदम छान झाली. आणि संस्कारला पहिल्यापासून खिचडी लय आवडती, त्यामुळं त्याच्यासाठी दिवसातून एकदा तरी करावंच लागती. त्यामुळं कशी झाली संस्कारनं सांगितली. तुम्हाला पण रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. रेसिपी कशी वाटली तुम्हाला खिचडीची ती कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, कमेंट करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.